आजच्या व्लॉगमध्ये एक D I Y, एक साधी सिंपल अशी रेसिपी आणि गणपती बाप्पांचे दर्शन सुरू करूयात. नमस्कार, welcome to me homemaker. तुम्ही टिटवाळ्यामध्ये जर राहत असाल तर हा जो गणपती मंदिर आहे तुम्हाला नक्कीच माहीत असेल. तर आम्ही Regencyमध्ये तर राहत नाही, पण जवळपासच राहतो. तर बऱ्याच दिवसांपासनं गणपती बाप्पांच्या या देवळामध्ये दर्शन करायचं होतं, पण खूप म्हणजे लवकर दर्शन झालेच नाही, म्हणजे काही ना काही कारण निघून टाळलं जात होतं. सो आज आम्ही संध्याकाळच्या वेळेला इथे देवळात आलो आहोत. खूप छान आणि मस्त असं देऊळ आहे. साईबाबाची, गणपती बाप्पा आणि बाजूलाच शंकराची पिंडी आहे. आजच्या D I वायमध्ये मी धूपदाणी बनवत आहे. तर इथे दोन पणत्या घेतल्या आहे आणि क्लिंग रॅपने मी त्याला असं बांधून घेतलं आहे आणि याच्यावर आपण डिझाईन करूयात. तर या कोनमध्ये मी सिमेंटमध्ये पाणी मिक्स करून घेतलं आहे. मेहंदी जेवढी आपली म्हणजे कन्सिस्टन्सी असते मेहंदीची तेवढीच ठेवली आहे, म्हणजे कोनमधून सहज निघेल असं. तर फेविकॉल वगैरे काही घातलेलं नाही आहे. आणि आता याच्यावर मी डिझाईन करायला सुरू करते. तर खूप जास्त जाड घ्यायचं नाही, म्हणजे डिझाईन छान येणार. तर बऱ्याच दिवसांपासून मला ही हा जो D I Y आहे D I Y आहे तो करून बघायचा होता. तर आणि ते सुद्धा सिमेंटने. ॲक्च्युली हे तुम्हाला जर बनवायचं असेल तर मोल्डेड क्लेने पण केलं तरी पण व्यवस्थितच बनणार, पण मला याने ट्राय करून बघायचं होतं, तर म्हणून म्हटलं हे धूपदाणी बनवून बघूया त्याच्याने. तर इथे मी हे जे डिझाईन करत आहे हे थोडंसं बारीक बारीक करून घेते आणि त्यानंतर याला मी जाड जाड करून घेणार आहे. आणि एक डिझाईन दुसऱ्या डिझाईनला अटॅच झालेली पाहिजे, कारण मग नंतर आपण जेव्हा ही प्लास्टिक आहे काढ जेव्हा आपण काढणार त्यावेळेला हे जर का वेगवेगळं असेल सुटसुटीत तर ते निघून जाणार, म्हणजे तुटणार, ते वेगळे वेगळे सेपरेट होऊन जाणार ते. सो म्हणून एकमेकांना हे असं अटॅच असेल तर ती पूर्ण डिझाईन तशीच तशी राहणार. तर इथे साईडला आणि एवढी डिझाईन पूर्ण करून झाली आहे आणि वरच्या साईडला पण मी हे असं गोल टाकून घेतलं आहे. याला आता मी रात्रभरसाठी सुकत ठेवणार आहे आणि दुसऱ्या दिवशी सकाळी पण उन्हामध्ये ठेवलं होतं थोडा वेळ, तर छान वाळलेलं आहे आता हे. हे आपण आता काढून बघूयात. तर इथे चूक काय झाली का, दोन पणत्या घ्यायला नको हव्या होत्या, एकच घेतलं असतं तरी चाललं असतं. आणि त्यातल्या त्यात पणत्यांना बाहेरच्या बाजूने पण डिझाईन होती, तर ते जी खालची पणती आहे ती अगदी व्यवस्थित निघाली, पण जी आतली जी पणती आहे ती काढताना जो बाहेरचा जो पार्ट आहे हा सिमेंटने केलेला तो निघत होता. तर जसं निघालं मग तसं काढून घेतलं मी आणि जेवढी डिझाईन राहिली तेवढ्याच याच्याने मी तयार केलं हा डी I Y. तर हा फक्त वरचा जो पार्ट होता तेवढा अगदी व्यवस्थितच आहे आणि जो निघत आहे तो पार्ट मी काढून टाकणार. तर थंडीचे दिवस आहे म्हणून हे थोडंसं ओलसरच आहे. तर इथे बघा हे एवढीच डिझाईन राहिली आहे आणि यानेच काम चालवून घेणार आहे मी. तर याला आता मी कलर करून घेते अगोदर. तर माझ्याकडे हा छान असा डार्क पिंक कलर आहे, तो मी करून घेणार. तर मस्त दिसत आहे कलर आणि असं डोक्यात विचारच होता का छान कुठला तरी डार्क कलर करायचा आहे म्हणून. तर डी I Y करायला मग खूप मला खूप आवडतं. म्हणजे ज्या कुठल्या वस्तू घ्या घेण्याची इच्छा झाली तर ती एक वेळा विचार करते का आपण स्वतः ट्राय करावं, बनवून बघायचं आणि नाही झाली तर मग ती विकत घेते. तर ही खूप जास्त हार्ड अशी वस्तू नव्हती, अगदी सहज बनण्यासारखी होती आणि पणत्या होत्या म्हणून मग हे बनवण्याचा असं विचार आला होता डोक्यामध्ये. तर इथे जेवढी पण डिझाईन दिसत आहे, ॲक्च्युली मी याच्यामध्ये मध्ये मध्ये गॅप ठेवला आहे, म्हणजे आपण जेव्हा ती धूप लावतो त्यातून तो जो धूर निघण्याकरता जे धूपदाणीमध्ये जाळी असते तशी मी इथे हे बनवलं आहे. आणि ही जी पणती आहे त्याला खालच्या बाजूने मी ते कॅन्डल येस येतात टी लाईटचे, तर तो जो कॅन्डल संपल्यानंतर जी वाटी असते ती मी खाली सिमेंटच्या मदतीनेच लावून घेतली आहे. तर इथे कलर करून झाला आहे आणि थोडंसं गोल्डन कलर पण करून घेते छान दिसण्यासाठी. तर इथे हे सर्व रेडी झालेलं आहे आणि वरच्या बाजूला असं हँडल म्हणून छोटंसं अंगठी लावून घेतली आहे, म्हणजे उचलण्यासाठी ते. त्यानंतर इथे आम्ही आज सकाळी वॉकला गेलो होतो, तर हे असे चंपाची फुलं खूप आहेत इथे आणि सकाळी सकाळी पडलेले असतात, तर ते मी उचलून घेऊन येते, फ्रेशच असतात. आणि इथे ही माझी धूपदाणी अशी तयार झालेली आहे. रेसिपीकडे वळूयात. तर आज मी तुमच्यासोबत दालवडाची आणि त्याच्यासोबत जी लाल चटणी असते ती शेअर करत आहे. तर चण्याची डाळ घेतली आहे, ही मी रात्रीच भिजत घालून ठेवली होती सात ते आठ तास आणि पाणी काढून फ्रीजमध्ये ठेवून दिलं होतं. त्यानंतर याच्यामध्ये हिरव्या मिरच्या, कढीपत्ता, थोड्याशा काळ्या मिऱ्या आणि थोडंसं बडीशोप टाकून घेतलं आहे. हे आता आपण मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे. तर खूप जास्त बारीक पेस्ट करायची नाही आणि डाळीतलं सगळं पाणी अगदी व्यवस्थित काढून घ्यायचं. तर थोडंसं आबडधोबडच आपण ह्याला वाटून घेऊयात. तर डाळ बारीक करून झालेली आहे, हे आता मी एका बाउलमध्ये काढून घेते. तर संध्याकाळच्या स्नॅक्समध्ये पण हे छान वाटतं, म्हणजे संध्याकाळी चहा वगैरे सोबत खायला बरं वाटतं हे. यामध्ये आता मी तांदळाचं पीठ टाकून घेत आहे, तर दोन ते तीन चमचे एवढं टाकून घेणार. त्यानंतर यात बारीक चिरून घेतलेला कांदा टाकूयात.
मीठ टाकूयात चवीप्रमाणे. मिक्स करून घेऊयात. आणि आलं लसूणची पेस्ट राहिली होती टाकायची, तर ती पण टाकून मी मिक्स करून घेते. तर अद्रक लसूणची पेस्ट नसेल तर ही डाळ वाटतानाच अद्रक आणि लसूण असंच टाकून घेतलं तरी पण चालेल. तर हे मिक्स करून झालेलं आहे. आता आपण वडे करूयात. तर अगदी छान सुक सुकं असतं हे, म्हणजे आपण पाणी घातलेलं नाही म्हणून छान अशी व्यवस्थित अशी पेस्ट बनलेली असते ही, आणि वडे पण अगदी छान बनतात. तर इथे मी हे असे हातातच गोळे करून घेत आहे आणि त्यानंतर थोडंसं प्रेस करून घ्यायचं, म्हणजे थोडेसे चपटे करून घ्यायचे या अशा पद्धतीने. तर इथे मी आता हे टाकून मीडियम फ्लेमवरती तळून घेणार आहे. तर ही ॲक्च्युली ही साऊथ इंडियन डिश आहे Dal vada. पण जरी बऱ्याचशा खाद्य बरेचसे खाद्यपदार्थ जे आपले नसले, म्हणजे मराठी किंवा आपल्या महाराष्ट्राचे नसले तरी आपण बाहेर खातो आणि त्या गोष्टींची टेस्ट खूप छान वाटते. सो म्हणून मग ट्राय करून बघायला काही हरकत नसते. तर इथे हे वडे तर करून झाले आहेत, याच्यासोबतच एक पटकन अशी चटणी तयार करूयात. तर कांदा आणि टोमॅटो घेतला आहे, बारीक चिरून घेतलं आहे ते. आणि ही लाल चटणी पण इडली सांब इडली किंवा डोश्यासोबत मिळते, तर तीच आप तीच मी आता बनवत आहे. तर कढईमध्ये तेल टाकून घेते आणि तेल तापलं का त्यामध्ये आपण थोडंस थोडीशी चण्याची डाळ आणि थोडीशी उडदाची डाळ टाकूयात. त्यानंतर हिरव्या मिरच्या, कढीपत्ता आणि ह्याला छान आपण परतून घ्यायचं आहे. त्यानंतर कांदा, टोमॅटो आणि आलं लसूणची पेस्ट टाकून छान असं याचं मिश्रण करायचं आहे आपल्याला. तर अद्रक लसूणची पेस्ट पण टाकून घेते आणि सर्वात शेवटी आपण टोमॅटो टाकूयात आणि त्यानंतर सुक्या मिरच्या ह्या मी थोड्या वेळासाठी भिजत घालून ठेवल्या होत्या ते टाकून घेतलं आहे. ह्याला थोडंसं मिक्स करून झाकून ठेवूयात, म्हणजे वाफेने थोडीशी शिज शिजणार हे. तर छान नरम झाले आहेत कांदे आणि टोमॅटे टोमॅटो.
गॅस बंद करून टाकला आहे आणि हे गार झालं का आपण याला बारीक करूया. सो इथे मी हे बारीक करून घेतलं आहे. पाणी यात पण पाणी घातलेलं नाही आहे. तुम्हाला हवं असेल तर थोडीशी पातळ कल केली तरी पण चालेल, टेस्ट छानच वाटते. इथे आपण चटणीला फोडणी देऊन देऊयात. तर तेलामध्ये पुन्हा एकदा चण्याची डाळ आणि उडदाची डाळ टाकूयात. थोडंसं कढीपत्ता पण टाकून घेतला आहे. त्यानंतर जिरा आणि मोहरी पण टाकून घ्यायचं आहे. तर हे फोडणी तयार झाली का आपण या चटणीमध्ये टाकूयात आणि सगळ्यात शेवटी मीठ टाकून मिक्स करून घेऊयात. तर इथे आपली ही लाल चटणी पण तयार झाली आहे आणि वडे पण रेडी झाले आहेत. तर तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल आणि तुम्हाला जर का डी I Y किंवा कुकिंगच्या रेसिपीज बघायला आवडत असेल तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. मी अधूनमधून शिवणकाम पण करते, त्याचे पण व्हिडिओज मी टाकत राहते. तर नक्की सबस्क्राईब करा आणि आजची व्हिडिओ कशी वाटली ती कमेंट करून सांगा. तर इथे वडे तयार झाले आहेत छान असे. आतला जो कांदा पण आहे तो असं छान क्रिस्पी वाटतो आहे. तर नक्की ट्राय करून बघा आणि भेटूयात पुढच्या व्लॉगमध्ये. धन्यवाद.